धन्यवाद. विचारपीठावर विराजमान असणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि विचारपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, मी सगळ्यांचं नाव नाही घेणार. आज नांदेडमध्ये ओबीसींचा मेळावा होतोय किंवा मोर्चा होतोय आणि या मोर्चावर छाप कशाची आहे साहेब, तर निवडणुका येऊ घातलेल्या काही दिवसात जाहीर होणार आहे आणि आमचे ओबीसी येडे वर्षभर गेली आम्ही या महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढतोय, आंदोलनं करतोय, वर्षभर नवे पर्व ओबीसी सर्व म्हणणारे निवडणुका लागणार आहेत असं कळल्या कळल्या आधे इधर जाओ आधे उधर जाओ, कोण काँग्रेस, कोण भाजप, कोण राष्ट्रवादी, कोण शिवसेना, मला तिकीट मिळणार आहे हाके सर, जरा थांबा थांबा सर, मला तिकीट मिळणार आहे. अरे तुला ओबीसीचं आरक्षण आहे म्हणून तिकीट मिळणार आहे, बरोबर आहे का? आणि हे ओबीसीचं आरक्षण गेलं तर तुला झाडू पोछ्याशिवाय हे आणि जी हुजूर गुलामी, हे वास्तव जोपर्यंत ओबीसीच्या दुय्यम दर्जाचं नेतृत्व करणाऱ्या, तृतीय दर्जाचं नेतृत्व करणाऱ्या या माणसांना जोपर्यंत हे आत्मभान येणार नाही, आपला बाप कोण, आपलं आरक्षण चॅलेंज होत असताना, आपलं आरक्षण संपत असताना आपल्या बाजूने कोण कोण बोललं हे जर यांना कळणार नसेल तर मला वाटतंय जास्त काही उपयोग होणार नाही. कारण जरांगेंच्या सांगण्यावरनं ज्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जरांगे काय केलं, जरांगे मुंबईला गेला, झुंड घेऊन गेला, एक जी आर काढायला लावला, दोन सप्टेंबरचा गव्हर्नमेंट रिझोल्युशन, दोन सप्टेंबरचा जी आर हा महाराष्ट्रातील ओबीसीचं आरक्षण संपवणारा जी आर आहे, हा काळा जी आर आहे, हा जी आर रद्द झाला पाहिजे असं म्हणणाऱ्यापैकी एक नेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार, विचारांचे वारसदार, आरक्षणाचे राखणदार इथं विचारपीठावरती उपस्थित आहेत. बाळासाहेब, मी तुमच्या समोर बोलतोय म्हणून नाही बोलत, तुमचं कौतुक करायचं म्हणून नाही बोलत, तुम्ही ओबीसींच्या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेतलेली आहे. आता काही आमच्या लोकांना कळत नाही, आता त्याला काय करायचं? आता नोकऱ्यामधलं, शिक्षणामधलं आरक्षण उरलंय का? आताच्या मुख्यमंत्र्यांनी नऊ खाजगी एजन्सीज नेमलेल्या आहेत.
या नऊ खाजगी एजन्सीच्या माध्यमातून, आउटसोर्सिंगच्या माध्यमातून इथं प्रत्येक पदं भरली जातात, म्हणजे प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. आता ऍडमिशनच्या ठिकाणी, शिक्षणाच्या नोकरीच्या, शिक्षणाच्या एंट्री पॉईंटच्या ठिकाणी सगळीकडे प्रायव्हेटायझेशन झालंय. आता उरलं काय तर लोकल बॉडीज मधलं ओबीसीचं आरक्षण. लोकल बॉडी म्हणजे काय? पंचायत राज. पंचायत राज म्हणजे काय तर गावच्या सरपंच पदापासून ते एखाद्या नगराच्या महापौर पदापर्यंत, नगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायती सदस्य, सरपंच. आमच्या जरांगे पाटलांना गरजवंत मराठ्यांचं काहीही पडलेलं नाही. आमची पोरं गरीब झाली, आम्ही रस्त्यावर आलो, आमचं तुकडीकरण झालं, आम्ही चाळीस एकरावरनं दोन एकरावर आलो आणि आम्ही गरजवंताचा लढा लढतोय असं म्हणणारे जरांगे ज्या दिवशी आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे असं म्हणाले त्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा पुढे कोण आलं तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आले. आणि साहेब, मी तुमचा चाहता आहे. जगामधल्या एकशे एकोणीस देशामध्ये आरक्षणाची पॉलिसी आहे. मग वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळी कारण आहे. जपानमधलं कारण वेगळं आहे, अमेरिकेमधलं कारण वेगळं आहे, आफ्रिकन कंट्रीज मधलं आरक्षणाचं कारण वेगळं आहे. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतवर्षामध्ये जे रिझर्वेशन तुम्हाला दिलं, इथलं सामाजिक उतरंड आहे. जाती जातीमध्ये, जातीवरून, त्यांच्या व्यवसायावरून
थोडे इकडे.
इथं सामाजिक दुजाभाव केला गेला, सोशल डिस्क्रिमिनेशन केलं गेलं आणि त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्या कारणानं त्यांना इथल्या व्यवस्थेमध्ये दुय्यम वागणूक दिली गेली. त्या लोकांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलं गेलंय. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही, आरक्षण म्हणजे शिक्षण आणि नोकऱ्या नाही, आरक्षण म्हणजे कोणतरी कर्माने गरीब झालाय, कर्तृत्वाने गरीब झालाय आणि त्याच्या घरामध्ये आता चूल पेटत नाही म्हणून त्याला कुणीतरी आरक्षण द्या असं जर कोण म्हणत असेल तर ते संविधान विरोधी आहे, ते कायदा विरोधी आहे, ते रिझर्वेशन विरोधी आहे.
हॅलो, शांत व्हा.
जरा जरा ते ते मीटर बंद करा
वरचं बंद करा ते,
दादा.
वरचं बंद करा ते, काम बंद करे. हा, ठीक आहे, ठीक आहे, शांत बसा, शांत बसा.
आपल्या.
ओबीसी रिझर्वेशन हे
अरे बाबा, बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा कृपया.
सगळ्यांनी शांत बसा.
कोणी वाद घालू नका, शांत बसा, शांत बसा. आलेल्या पाहुण्यांचा विचार ऐकायचे, सगळ्यांनी खाली बसा. हा चला सर प्लीज.
हा बंधूंनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गावगाड्यातल्या इथल्या समाज व्यवस्थेमधल्या हर एक माणसाला या माझ्या लोकशाहीमध्ये, या माझ्या भारत देशामध्ये, या भारताचा एक सन्मान्य नागरिक म्हणून, या लोकशाहीमधला मीही एक जबाबदार नागरिक आहे म्हणून त्याच्या मनामध्ये विन विन सिच्युएशन निर्माण झाली पाहिजे, अशा पद्धतीचं प्रतिनिधित्व या भारतवर्षामधल्या हर एक माणसाला मिळालं पाहिजे. म्हणून शेड्यूल कास्टचं रिझर्वेशन आलं, शेड्यूल ट्राईबचं रिझर्वेशन आलं, ओबीसीचं रिझर्वेशन मिळालं पाहिजे. अशा पद्धतीचं तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात सुतोवाच केलं. पण तेव्हाच्या आपल्या नेत्यांनी तीनशे चाळीसावं कलम इम्प्लिमेंट करायला तीनशे चाळीसाव्या कलमान्वये या देशभरामधल्या ओबीसींचं परीक्षण करायला त्यांना रिझर्वेशन द्यायला नकार दिला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा देत असताना अनेक कारणं होती. त्यामध्ये महिलांचं महिलांसंदर्भातले कायदे होते, हिंदू कोड बिला संदर्भात किंवा ओबीसीच्या संदर्भातलं तीनशे चाळीसाव्या कलमासंदर्भात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. बंधूंनो, तुम्हाला इतिहास समजला पाहिजे म्हणून काही गोष्टी मी तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. आज रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आमचा डीएनए ओबीसीचा आहे असं म्हणत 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 जरांगे पाटील अंतरवली सराटीहून मुंबईला निघाले. पहिल्या आणि दुसऱ्याच दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय बोलले, साहेब मुख्यमंत्री महोदय बोलले की आम्ही जरांगेंना जे द्यायचं ते दिलंय, आम्ही मराठा समाजाला एसईबीसीचं आरक्षण दिलंय, आम्ही सवर्णांना ईडब्ल्यू एस इकॉनॉमिकल विकर सेक्शन मध्ये आरक्षण दिलंय, त्यामुळे हे का मोर्चा घेऊन येत आहेत ते मला काही कळलं नाही. असं मनोज जरांगे मुंबईला निघाले त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय बोलले.
आणि ज्या दिवशी माननीय न्यायालयाचा निर्णय आला की जरांगेंचं आंदोलन उठवा, त्या दिवशी कारखानदारांचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील उपसमिती, त्या उपसमितीनं डायरेक्ट जी आरच घेऊन त्यांच्याकडे आले. आणि जी आर काय आणला? दोन सप्टेंबरचा जी आर, गव्हर्नमेंट रिझोल्युशन. काय जी आर होता की एका ॲफिडेव्हिटद्वारे जर कुणाची वंशावळ सापडत नसेल, जर कुणाची वंशावळ सापडत नसेल तर एका ॲफिडेव्हिटद्वारे गावातील, नातेसंबंधातील आणि कुळातील, परत एकदा ध्यान देऊन ऐका, हा जी आर काय काढला तर गावातील, नातेसंबंधातील आणि कुळातील जर एखाद्या व्यक्तीकडे जर कुणब्याचं सर्टिफिकेट असेल आणि त्या व्यक्तीनं जर तसं ॲफिडेव्हिट दिलं तर त्याला दाखला मिळवून द्या. आणि साहेब, त्या जी आर मध्ये, त्या जी आरच्या प्रस्तावनेमध्ये दोन पानाची प्रस्तावना, एवढी सुमार दर्जाची प्रस्तावना, त्या प्रस्तावनेमध्ये शेवटचं वाक्य असं बोलले की मराठा समाजाला जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत सुलभता प्राप्त व्हावी म्हणून आम्ही हा गव्हर्नमेंट रिझोल्युशन पारित करत आहोत. कुणाला? मराठा समाजाला. साहेब, मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सर्वोच्च न्यायालयानं नाकारलंय. मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सेंट्रल बॅकवर्ड कमिशननं नाकारलं. मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण स्टेट बॅकवर्ड कमिशनच्या चार कमिशननी नाकारलं. आणि मराठा समाज आणि कुणबी हे एकच आहेत असं म्हणणं किंवा मराठा समाजाला सामाजिक मागास समजणं म्हणजे मूर्खपणा होय, अशा पद्धतीचं जजमेंट तत्कालीन औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती जस्टिस मार्लापल्लेंनी आपल्या जजमेंटमध्ये दिलेलं आहे. म्हणजे मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण किंवा ओबीसीच्या यादीमधलं इन्क्लुजन इथल्या न्यायव्यवस्थेला मान्य नाही, इथल्या आयोगांना मान्य नाही. मग आता करायचं काय? तर मराठा समाजालाच कुणबी समजण्यात यावं. पुढच्या दरवाज्यानं एंट्री मिळत नाही तर मागच्या दरवाज्यानं, ते पण रीतीनं नाही, मागच्या दरवाज्यानं भगदाड पाडून ओबीसी मध्ये गेल्या कित्येक वर्षामध्ये ज्यावेळी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब होते, दोन हजार चार सालचा एक जी आर होता, बरोबर आहे का?
लिंगे साहेब बरोबर आहे का? दोन हजार चार साली एक जी आर काढण्यात आला, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा. कुणबी या शब्दाला मराठा हा शब्द त्याच वेळी जोडला गेला आणि त्याच दिवशी ओबीसीचं आरक्षण या महाराष्ट्रामधल्या संपुष्टात आलं. त्या दिवसापासून माझ्या मराठा बांधवांचे, राज्यकर्त्यांचे या ओबीसी आरक्षणामध्ये अनधिकृत ताबे मारण्याचं काम चालू होतं. लाखो सर्टिफिकेट माझ्या पुणे महानगरपालिकेमध्ये, संभाजीनगर महापालिकेमध्ये, जालना महानगरपालिकेमध्ये, सांगली असो, कोल्हापूर असो, ओबीसीच्या आरक्षणामध्ये बेकायदा घुसखोरी झाली. त्याच दिवशी ओबीसीचं आरक्षण संपलं आणि जरांगे पाटलाच्या या मागणीद्वारे उरलं सुरलं. अरे कसा ओबीसी बांधव, शासनकर्ती जमात असलेल्या माझ्या मराठा बांधवाच्या स्पर्धेमध्ये माझा ओबीसी बांधव कसा टिकेल? टिकू शकतो? गाव गड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, बेलदार, वडार, माझ्या नांदेड जिल्ह्यामधल्या अनेक डोंगर रांगामध्ये राहणारा माझा गोल्ल गोल्लेवार समाज. अरे काही बांधव म्हणतात माळ्यातून आमच्यात काय फरक आहे? साहेब, एका चॅनलला डिस्कशन करत होतो, वीरेंद्र पवार नावाचा तो मुंबईमध्ये मोर्चाचं नियोजन करणारा माणूस आम्हाला बोलला की धनगर समाज सुद्धा म्हणला राज्यकर्ता होता, क्षत्रिय होता, आणि मग धनगर समाज क्षत्रिय तर तो ओबीसी मध्ये कसा, आणि मग धनगर ओबीसी मध्ये तर मग आम्ही का ओबीसी मध्ये नाही? अरे मग याचं सगळ्यांचं परीक्षण झालं पाहिजे ना, आणि याच्या सगळ्याचा अभ्यास झाला पाहिजे ना. आरक्षणाचं बेसिक तत्व हे प्रतिनिधित्व आहे. ज्या ज्या समूहांना प्रतिनिधित्व भेटलं नाही, बलुत्या अलुत्यामधल्या माणसाला, तारू नारू मधल्या माणसाला, बिनदलिताला, आदिवासीला शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये प्रतिनिधित्व भेटलं नाही. काय इंग्लिश शब्द आहे? एडिक्वेट रिप्रेझेंटेशन, पर्याप्त प्रतिनिधित्व. ऍटलिस्ट त्या समूहाचा एक तरी प्रतिनिधी कायद्याच्या सभागृहामध्ये गेला पाहिजे. संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला तेव्हापासून आजपर्यंत या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकही नाभिक पोचू शकला नाही, एकही सुतार, कुंभार, लोहार पोचू शकला नाही, एकही गिसाडी गुरव एखादा पोचला असेल साहेब, माझा अभ्यास कमी असेल, पण जोपर्यंत ओबीसीची मुवमेंट, जोपर्यंत बलुत्याची आलुत्याची सामाजिक मागासलेपणाची व्याख्या या महाराष्ट्रामधला एकही नेता बोलणार नाही, अरे एकही नेता खरं बोलायला तयार नाही. शरदचंद्रजी पवार काय म्हणे, मंडल यात्रा काढली. अरे मंडल आयोग इम्प्लिमेंट करायला लावणारे कोण होते? इथं विचारपीठावर बसणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर होते.
विश्वनाथ प्रताप सिंग, आमचे मुंबई विद्यापीठामधले अरुणजी कांबळे साहेब, या सगळ्या मंडळींनी मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला पाहिजे यासाठी विश्वनाथ प्रताप सिंगांकडे आग्रह धरला. आणि योगायोगाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळी कोण होते? शरदचंद्रजी पवार साहेब. मग काही मंडल आयोग फक्त महाराष्ट्रात लागू झाला का? अरे देशभरामध्ये लागू झाला ना. आणि तुम्ही मंडळ यात्रा करताय आणि आम्ही ओबीसीचं आरक्षण दिलं म्हणून तुम्ही श्रेय घेता. काय आहे मंडल आयोग? मंडल आयोग म्हणजे ओबीसीचं प्रतिनिधित्व, ओबीसींना सामाजिक न्याय देणं, आर्थिक न्याय नव्हे, गरिबी हटाव नव्हे. आणि मग त्यांना मिळतंय तर आम्हाला का नाही? अरे याचा अभ्यास करा ना. एखाद्या समाजानं जर एखादं आरक्षण मागितलं तर त्याचा अर्ज करण्याची अर्ज कुणाकडे केला जातो? ओबीसीचं आरक्षण पाहिजे असेल तर राज्य मागासवर्ग आयोगाकडे केला जातो. एससीचं आरक्षण पाहिजे असेल तर शेड्यूल कास्टच्या आयोगाकडे तो अर्ज केला जातो, ट्रायबल आयोगाकडे तो अर्ज केला जातो. मग तो आयोग अभ्यास करतो, त्याची काहीतरी मेथडॉलॉजी आहे, त्याच्या पाठीमागे काहीतरी संविधानिक तत्व आहे, त्याच्या मागे काहीतरी पॅरामीटर्स आहे, त्याचा लिगल ऍस्पेक्ट आहे. अरे कोणी मागणी काहीही मागणी करू शकत करेल ना उद्या, आणि मग त्याला ते द्यायचं. मला वाटतंय महाराष्ट्रामधल्या लोकनियुक्त सरकारनं घटनेच्या मूलभूत तत्वांची पायमल्ली केली, रिझर्वेशन धोरण पायदळी तुडवण्याचं काम केलंय, ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपवलेलं आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही जरांगे पाटलाच्या सांगण्यावरनं ही ओबीसीची मसलत, हे ओबीसीचे हक्क आणि अधिकार तुम्ही दोन सप्टेंबरच्या जी आरनं संपवलेले आहे. तो विखे पाटील नावाचा कारखानदार, वायनरी चालवणारा, काय कळतं विखे पाटील साहेब तुम्हाला? सोशल जस्टिस, सोशल जस्टिस समजून घ्यायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकर साहेब काय म्हणतात ते कधी तरी कान खुलं ठेवून ऐका. म्हणे मराठा समाजानं कधी ओबीसी आरक्षणाला विरोध केला होता का? आता ओबीसीच्या लोकांनी संभ्रम निर्माण करू नये आणि आता ओबीसी लोकांनी आम्ही तुम्हाला विरोध केला नव्हता तर तुम्ही आम्हाला का विरोध करताय? हे काय भावाभावामधली वाटते तो? घरामध्ये जर एखाद्या कुटुंबामध्ये चार भाऊ भाऊ असतील आणि त्या चार भावंडापैकी एक भावंड जर अपंग असेल, दिव्यांग असेल, तर त्या कुटुंबामधले आई वडील काय विचार करतात की अरे हा एक आपला मुलगा थोडासा अपंग आहे, याच्यासाठी आपल्याला काहीतरी स्पेशल तरतूद केली पाहिजे.
देशाचं संविधान, देशामध्ये लोकशाही लागू होत असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डोंगराच्या कुशीला राहणारा भटका, गावगाड्यामध्ये छूत अछूतपणा ज्याच्या बाबतीमध्ये पाळला गेला, गावगाड्यामध्ये ज्यांना जल जंगल जमीन, डोंगराच्या कुशीला एखाद्या पर्वताच्या माचीवरती जो आदिवासी बांधव कातकरी भिल्ल राहतो त्या माणसांना सुद्धा या निर्णय प्रक्रियेमध्ये आणता आलं पाहिजे, म्हणून रिझर्वेशन पॉलिसी राबवली. आता जरांगे पाटील म्हणतात तुम्ही कधी इम्पेरिकल डेटा महाराष्ट्रामध्ये कलेक्ट होत नाही, सोशो इकॉनॉमिकल सर्वे होत नाही. अरे महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज झालं, इम्पेरिकल डेटा कलेक्ट झाल्याशिवाय रिझर्वेशन पॉलिसी ओबीसीची पंचायत राजमधलं रिझर्वेशन अलॉट करू नका म्हणून सुप्रीम कोर्टानं सांगितलं. महाराष्ट्राच्या पाठीमागनं बिहारमध्ये सोशो इकॉनॉमिकल सर्वे झाला, छत्तीसगडमध्ये झाला, तेलंगणामध्ये झाला, कर्नाटकामध्ये झाला, पण पुरोगामी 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 महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांनी जन्म घेतला, ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या विचारानं, मानवतेच्या विचारानं, बंधुतेच्या विचारानं या देशाला दिशा दिली, त्या महाराष्ट्रामधलं लोकनियुक्त सरकार मात्र इम्पेरिकल डेटा कलेक्ट करायला तयार नाही, राज्य मागासवर्ग आयोगाचं म्हणणं ऐकायला तयार नाही, सुप्रीम कोर्टाचं साडेसहाशे पानाचं जजमेंट ऐकायला तयार नाही, बेकायदा जी आर काढायला तयार. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हा जी आर काढला आणि ओबीसीची मसलत आज रोजी बुडवलेली आहे. आता आम्ही नांदेडमध्ये आलोय. साहेब, बोलायचं म्हणलं तर खूप काही बोलू शकतो, राजकारणावर बोलायचं, शिक्षणावर बोलायचं. काल परवा डॉक्टर संपदा मुंडेंची हत्या झाली, काल मी त्यांच्या आई वडिलांना भेटायला गेलो. अरे त्या केज तालुक्यामधल्या किल्ले धारूरच्या एका डोंगराच्या कुशीला असणाऱ्या ऊसतोड मजुरीचं काम करणाऱ्या आईबापाच्या पोटी डॉक्टर संपदा जन्माला आली, एमबीबीएस डॉक्टर. तिथं ते शिक्षण घेत असताना तिला काय हर्डल्स पार करावे लागले असतील, काय परिस्थितीला सामोरं जावं लागलं असेल. तिची आत्महत्या झाली, आत्महत्या झाली का आत्महत्या केली. अहो मुख्यमंत्री महोदय, या महाराष्ट्रामधला पालक चिंतेत आहे. अरे माझ्या पोरीला शिक्षण द्यायचं का नाही द्यायचं, माझ्या पोरीला वसतिगृहात ठेवायचं का नाही ठेवायचं, जर संपदा मुंडेचा जर बळी जात असेल तर माझ्या लेकीचं काय? महाराष्ट्रातल्या पालकांच्या मनामध्ये चिंता आहे. त्याच वेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्याच फलटणमध्ये येतात आणि आपल्या कार्यकर्त्याला क्लीन चिट देतात. मुख्यमंत्री महोदय, अहो राजकारण करा तुम्ही, जरूर करा राजकारण. तुम्ही न्यायमूर्ती कधीपासून बनलात?
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, अरे महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणजे न्यायिक पोस्ट आहे, न्यायिक क्वासाई ज्युडिशरीचा तिला स्वरूप आहे त्या पदाला. तुम्ही आला आणि तुम्ही त्या संपदा मुंडेच्या चारित्र्यावरती संशय उपलब्ध होईल अशा पद्धतीचा बोलला. रुपालीताई, तुम्ही त्या संपदाच्या आईवडिलांना भेटला का? नाही. मला वाटतंय या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था, संविधान, आरक्षण नुसतं राजकारण चालू आहे, राजकारण. आणि फडणवीस साहेब, आमचा ओबीसी डीएनए म्हणून चालणार नाही. फडणवीस साहेब, अरे या ओबीसीने तुम्हाला सत्तेत बसवलंय, तुमच्याकडे अनेक रिसर्च करणाऱ्या संस्था आहेत. फडणवीस साहेब, तुम्ही कारखानदारांचे नेते कधी बनला हे कधीच कधीच होऊन गेलं. अरे लढायला आम्ही आणि सत्तेमध्ये बसायला अजितदादा पवार, विखे पाटील, कुठले कोण भोसले. अरे भाजपची काँग्रेस झाली का भाजपची राष्ट्रवादी झाली का राष्ट्रवादीची भाजप झाली हे कळायला मार्ग नाही. आणि न्यायाच्या लढाईला लढायला आम्ही आम्ही म्हणजे कोण तर बाळासाहेब. आरक्षणाचा विषय आला, बाळासाहेब आता कसं होईल हो? आरक्षणाचा विषय आला, आता कसं करायचं हो? आरक्षणाचा मोर्चा कुणी काढावा? ह्यांनी काढावा. आणि लाभाचं धनी. आता ओबीसी बांधवांना माझं सांगणं आहे, एक दोन मिनिटांमध्ये मी, पाऊस खूप पाऊस येण्याची शक्यता आहे, आदरणीय साहेबांचं भाषण ऐकायचंय तुम्हाला मला. एक दोन वाक्यामध्ये मी माझं भाषण संपवेल. लढायला आम्ही, सामान्य माणसाला न्याय द्यायला आम्ही, निवडणुका जिंकायला कुणी? कारखानदार, वतनदार, जागीरदार. आणि तुम्ही आम्ही काय मागत बसलो? आम्हाला स्कॉलरशिप द्या आणि आम्हाला ओबीसी आरक्षण द्या, आम्हाला काय द्या. अरे महाराष्ट्राची सात लाख करोड रुपयाची तिजोरी आपण ज्यांच्या हवाली केली, अरे बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत प्राप्त करून दिली. एक व्यक्ती एक मत एक मूल्य. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच गाव गाड्यामधल्या ऊसतोड मजुराच्या मताला किंमत. तुम्हाला शासन करते जमात व्हायचंय असंच म्हणाले का बाबासाहेब? तुमच्या मताला किंमत दिली, पण त्या मताचं मूल्य तुम्ही आम्ही काय केलं? निवडणुका आल्या, अरे शे पाचशे रुपयाला बळी पडणारे तुम्ही. आता खूप काही बोलणार होतो ते सोळंकी नावाचं वयोवृद्ध माणूस संविधानाचा अपमान करतोय, मतदाराचा अपमान करतोय, म्हणतोय बकरी द्यावी लागतोय, चपटी द्यावं लागतोय, पैसे द्यावं लागतोय, गोळीबार करावा लागतोय, दारुगोळा आहे का बघावं लागतोय. यांच्या बाप दादांनी हेच केलं, महाराष्ट्र ओरबाडून खाल्ला, लुटून खाल्ला. बाबांनो, आज नांदेडमध्ये तुम्ही एवढ्या बहुसंख्येने जमला, पावसाचं वातावरण आहे आणि साहेब बोलणार आहे. आम्ही न्यायाची, सामाजिक न्यायाची.